अमरावती-पुणे जादा रेल्वे गाड्यांचे रेल्वे विभागाने नियोजन करावे. तसेच हावडा पुणे दुर्तोला बडनेरा स्थानकासह वर्धा येथे थांबा देण्याच्या सूचना करत विदर्भात विविध रेल्वे स्थानकाच्या विकासासंदर्भात खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी रेल्वे संसद समितीच्या नागपूर येथे झालेल्या बैठकीत आग्रही भूमिका मांडली. मध्य रेल्वेच्या नागपूर व भुसावळ विभागाची रेल्वे संसद समिती सदस्य बैठक नागपूर येथील महाप्रबंधक कार्यालयात खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला मध्य रेल्वेचे महाप्रबंधक नरेश लालवानी, खासदार ज्ञानेश्वर पाटील, हेमंत गोडसे, सुभाष भामरे, दुर्गादास उईके यांच्यासह रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान बोलताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले, पुणे, ठाणे, दादर, कल्याण आदी ठिकाणी विदर्भातील नागरिक प्रवास करतात. अमरावतीच्या प्रवाशांची या मार्गावर मोठी वर्दळ असते. शैक्षणिक, आर्थिक, पर्यावरणीय, औद्योगिक दृष्टिकोनासह विविध कामांसाठी पुणे सोयीचे ठिकाण आहे. त्यामुळे अमरावती पुणे या मार्गावर जादा गाड्यांचे नियोजन करावे. तसेच हावडा पुणे, दुर्नतोला, वर्धा व बडनेरा स्थानकावर थांबा देण्याच्या महत्त्वपूर्ण सूचना खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी महाप्रबंधक नरेश लालवानी यांना केल्या. या बैठकीदरम्यान एक स्टेशन एक उत्पादन, रेल्वे रेस्टॉरंट, आपत्कालीन वैद्यकीय सुविधा, स्टेशन अपग्रेडेशन स्टेशन, पादचारी पूल, स्टेशन परिसराचे सौंदर्यीकरण, स्टेशन पुनर्विकास योजना, प्रसाधनगृहे, रेल्वे स्थानक पुनर्निर्माण आदींसह रेल्वे विभागाच्या विविध सोयी सुविधांचा आढावा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी घेतला. विदर्भातून वंदे मातरम एक्सप्रेस सुरू करणे महत्त्वाचे असल्याचेही ते म्हणाले. वरुड तालुक्यातील बोरगाव स्थित रेल्वे पुलाच्या खालून टाकण्यात आलेल्या पाईपलाईन रेल्वे विभागाने काढून टाकली, त्यामुळे ती पूर्ववत करावी. दिलीप खुटपडे जरूड यांची रेल्वे लाईन अंथरण्यासाठी जमीन अधिग्रहित करण्यात आली, मात्र त्यांना अद्यापही मोबदला देण्यात आलेला नाही. अशा अनेक तक्रारी समोर येत आहेत. त्यांची तपासणी करून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा. रेल्वेने वरुड ते रोशनखेड पर्यंत जुना रस्ता अधिग्रहित केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संत्रा पिकाचे नुकसान होत आहे. त्यामुळे सुधारणा करण्याच्या सूचना देखील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केल्या. नवीन रेल्वे लाईन अंथरताना शेतकऱ्यांकडून आधीच जमीन घेण्यात आली, अशा प्रकरणाची तपासणी करून नियमानुसार असलेली जमीन शेतकऱ्याकडून घ्यावी, अतिरिक्त शेतकऱ्यांची जागा त्यांना परत करावी. वरुड रोशनखेड सावंगी गणेशपूर भागात अंडरब्रिज आहे, त्या ठिकाणी खड्डे केल्यामुळे शेतकऱ्यांच्या दळणवळणाच्या सोयीसुविधा खोळंबल्या आहेत. शेतकऱ्यांना शेती करताना अडचणी येत आहे, त्यामुळे त्या तातडीने दूर कराव्या. नवीन रेल्वे लाईन अंथरताना शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. संतनगरी शेगाव येथे देशभरातून लाखो भाविक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात, त्यामुळे अमृत काळात येथील रेल्वे स्थानकाचे पुनर्निर्मित व्हावे. जास्तीत जास्त गाड्यांना त्या ठिकाणी थांबा द्यावा. येथील संपूर्ण रेल्वे स्थानकाचा कायापालट करावा. प्रशस्त पार्किंगची सुविधा त्या ठिकाणी असायला हवी. तसेच शेगाव रेल्वे स्थानकाचे नाव संत गजानन महाराज रेल्वे स्थानक असे करण्याच्या सूचना देखील खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केल्या. Bureau report, Vidarbha news, Amravati.